नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या 30 डिसेंबरला सोमवती अमावस्या आहे. तर तुम्हाला या दिवशी आपण पितरांची तर पूजा करतोच, तर याचबरोबर महादेवाची पूजा पण केली जाते. पण आणखीन एक पिंपळाची जर पूजा केली या दिवशी खूप महत्त्व आहे पिंपळाच्या झाडाची पूजा. जर तुम्ही पिंपळाच्या झाडाचे 108 जर तुम्ही फेऱ्या मारल्या तर त्याचे फळ खूप म्हणजे तुमच्या घरामध्ये गृहक्लेश असेल किंवा कुणाचं एखाद्याचं तुमच्या घरामध्ये मुलामुलींचे लग्न जमत नसतील, कोणते पण काम कुठेही जर तुमचा पैसा अडकलेला असेल तर ते मिळत नसेल तर तुम्ही जर पिंपळाच्या झाडाला 7 फेऱ्या किंवा 108 फेऱ्या जर मारल्या तर तुम्हाला निश्चितच तुमची मनोकामना काय असेल ते 100% पूर्ण होणारच. तर या दिवशी खूप महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्ही पाणी अर्पण केलं तर त्याचे पण तुम्हाला पूजा करून त्याचे पण खूप महत्त्व आहे. जर तुमच्या घरामध्ये कोण मुलामुलीचे लग्न होत नसेल तर त्यांनी जर या दिवशी जर पिंपळाच्या झाडाची 7 फेऱ्या मारल्या तर त्यांचे निश्चितच लग्न ठरेल. कारण पुढच्या सोमवती अमावस्या येईपर्यंत हे नक्कीच तुम्हाला काहीतरी शुभ गोष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. हे शिवपुराण उपाय कथेमध्ये सांगितलेले आहे. जर तुम्हाला माझी आजची माहिती कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि नक्कीच उद्याच्याला सोमवती अमावस्याला तुम्ही पिंपळाच्या झाडाला कमीत कमी 7 फेऱ्या मारा. जे जे काही तुमची इच्छा असेल आणि ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक तुपाचा दिवा पण लावायला विसरू नका, त्याने पण खूप त्याचं पण खूप महत्त्व आहे. जर तुम्ही उद्या सोमवती अमावस्याला हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला याचे फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.